नको पेट्रोल डिझेल, गाईच्या शेणावर आता धावणार चार चाकी गाडी.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
एकीकडे पेट्रोल महाग होत असतानाच आता एक मोठी बातमी समोर आली असून पेट्रोल नव्हे तर गाईच्या शेणावर आता कार धावणार आहे. सुझुकी कंपनीने अशी कार आता समोर आणली आहे. कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन करण्यासाठी जगभरातील ऑटोमोबाईल कंपन्या प्रयत्न करत आहेत. अनेक देश पेट्रोल आणि डिझेलवर चालणारी वाहनांना बंदी घालणार आहेत. अनेक देश पर्यायी इंधनाचा पर्याय शोधत आहेत. ज्या देशात इलेक्ट्रिक वाहनांचा पर्याय उपलब्ध करता येत नाही, तेथे सीएनजी आणि इथेनॉलचा उपयोग केला जात आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
कमी प्रदूषण करणारी वाहने तयार करण्यासाठी कंपन्या नवीन इंधनांचा पर्याय शोधून काढत आहे. जपानची कार निर्माती सुझुकी कंपनीने एक अशी कार आणली जी विना पेट्रोल डिझेल सीएनजीवर चालणार आहे. ही कार चालण्यासाठी कचरा आणि गाईचे शेण लागेल. जपान टोकियोच्या ऑटो शोमध्ये सुझुकीने वॅगनार लॉन्च केली आहे. ही कार कंप्रेस्ड बायोगॅस म्हणजे सीबीजीवर धावेल. सीबीजी हे कचरा आणि शेणाने तयार केली जातं. हे पेट्रोल डिझेलपेक्षा कमी पैशात कंप्रेस्ड बायोगॅस इंधन तयार केलं जातं. हे इंधन खरेदी करण्यासाठी भारताला दुसऱ्या देशावर अवलंबून राहावं लागणार नाही. सीएनजी प्रमाणे सीबीजी इंजिन चालविण्यासाठी वापरता येतं. सीएनजी पेट्रोलियम स्रोतांकडून मिळवला जातो, तर सीबीजी कृषी कचरा, शेण, सांडपाणी आणि अगदी महानगरपालिकेतील कचरासारख्या विघटन करणाऱ्या सेंद्रिय पदार्थांपासून मिळवला जातो. वेगनार भारतात मारुती सुझुकी इंडियाने विकसित केली आहे. कंपनी 2022 पासून वेगनारवर काम करत आहे. केवळ ईव्हीवर अवलंबून न राहता हायब्रीड तंत्रज्ञान, सीबीजी आणि सीएनजीचा वापर देशातील कार्बन फुटप्रिंट कमी करण्यात मदत करेल, असे कंपनीचे अध्यक्ष RC Bhargava यांनी सांगितले आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.